दिवसेंदिवस डायबिटीजचे रुग्ण झपाट्यानं वाढतात. मुख्य म्हणजे लहान मुलांची संख्यासुद्धा जास्त प्रमाणात आहे. मात्र बरेचदा रुग्णांना आणि लहान मुलांना प्रश्न पडतो की डायबिटीज आणि शुगर म्हणजे नक्की काय, दोन्ही एकच प्रकार आहेत की वेगवेगळे? तर आज आपण डायबिटीज म्हणजे काय, ते कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय, त्यावर उपचार याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया भारतातील प्रसिद्ध वैज्ञानिक डॉक्टर एस कुमार यांच्याकडून. डॉक्टर एस कुमार यांचं संपूर्ण भारतामध्ये पन्नासपेक्षा जास्त क्लिनिक असून त्यांनी आतापर्यंत हजारो रुग्णांना डायबिटीज मुक्त केलंय. नाशिकमध्ये सुद्धा शेकडो रुग्णांना त्याचा फायदा झाला असून त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे.
हेलो, मेरा नाम नम सक्सेना है और मैं पाँचवीं कक्षा में कोहिनूर इंटरनेशनल स्कूल में पढ़ता हूँ और और मेरा यह प्रश्न है कि ज़्यादा मीठा खाने से डायबिटीज़ होती है और इसमें कितनी सच्चाई है?
नभ, तुझा प्रश्न अतिशय चांगलेला आहे आणि जो प्रश्न तू विचारलेला आहे की साखरेने डायबिटीज होतो का? हो, साखरेने डायबिटीज होतो, पण त्याची क्वांटिटी महत्वाची आहे. सर्वसाधारण जे रेग्युलर आपण साखर खातो त्याच्यामध्ये काही होत नाही, पण एक्सेस गोड खाणे, एक्सेस साखर खाणे, त्याच्यामध्ये पेंक्रियासच्या बीटा सेलवर लोड येतो आणि इन्सुलिन जर जास्त झाली, त्याला आम्ही इन्सु हायपर इन्सुलिन म्हणतो. त्याच्यामुळे it's causing a insulin resistant आणि लहान मुलाला डायबिटीज होण्याची शक्यता दाट असते.
हॅलो, माझं नाव श्लोक अविनाश बोरसे आणि मी कोहिनूर इंटरनॅशनल स्कूलमध्ये नववीत शिकत आहे. मी डायबिटीजबद्दल खूप ऐकलं आहे. माझा प्रश्न हा आहे की डायबिटीज आणि शुगरमध्ये काय फरक आहे?
श्लोक, जो प्रश्न तू विचारला हा अतिशय महत्वाचा आहे सर्वसामान्य व्यक्- मुलांना समजण्याकरता. डायबिटीज आणि साखरेमध्ये फरक आहे का? होय, डायबिटीज आणि शुगर आणि साखरेमध्ये फरक असतो. डायबिटीज म्हणजे आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिनचं न बनणे, आपले पेंक्रियाटिक सेलचं काम न करणे, बीटा सेलचं, आणि सी पेप्टाईड पॉईंट एटचा खाली असणे, याला आपण डायबिटीज म्हणतो. पण शुगर आपण जे जेवतो त्याचा न जी साखर तयार होते आणि आपल्या बॉडीमध्ये जी प्रवेश करते त्याला साखर म्हणतो. डायबिटीज आणि साखर दोन्हीही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. जसं एक कॉईन असतं त्याचे दोन बाजू असतात, तसं डायबिटीजला शुगरला डायबिटीज समजू नका. भारतामध्ये बरेच लोक शुगरला डायबिटीज म्हणतात, त्याला वाटतं की ते इंग्लिश नाव आहे. डायबिटीज म्हणजे ऑर्गन बेस्ड, शुगर म्हणजे फूड बेस्ड.
हॅलो, माझे नाव वैदेही नवनाथ देशमुख आहे. मी कोहिनूर इंटरनॅशनल स्कूलमध्ये चौथीत शिकते. माझा प्रश्न असा आहे की डायबिटीजचे लक्षण काय आहे आणि त्याच्यावर उपचार शक्य आहे का?
वैदेही, याचे जे सिमटम्स असतात ना आणि त्याचं ट्रीटमेंट, ह्या दोन्ही गोष्टी तुला सांगतोय. जर डायबिटीजचं पहिलं आहे वारंवार लघवी लागणे, आळस येणे, त्याला आपण म्हणतो पॉलीयुरिया, म्हणजे जास्त जास्त येणं, आपल्याला थोडंसं त्रास होतो आणि लक्ष लागत नाही, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि याच्यावर नक्कीच उपाय आहे. याच्यावर सगळ्यात चांगला उपाय आहे जे मी तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही ऐकत असाल की लहान मुलांना गाईचं दुधाने डायबिटीज होतो हे कोणीही सांगत नाही. म्हणून ज्या लोकांना लहान मुलं असतात त्यांना गाईचं दूध प्यायचं नसतं, हे माझ्या पुस्तकामध्ये मी लिहिलेलं आहे. आणि याच्यावर शंभर टक्के ट्रीटमेंट आहे. त्याच्याकरता काही टेस्ट हे महत्त्वाचे आहेत की खरोखरच त्या मुलाला डायबिटीज आहे का. रक्तामध्ये वाढलेली साखर म्हणजे डायबिटीज नाही. जसं मी एकाच वेळेस सांगितलं, डायबिटीज आणि शुगर दोन्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिन बनतं का, आपल्या बॉडीमध्ये सी पेप्टाईड आहे की नाही, आपले बीटा सेल्स किती आहेत, आपले अँटीबॉडीज किती आहेत, त्याच्यामध्ये आम्ही G six G A D sixty five, Z N T eight, A I two ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ज्यांना असं वाटत असेल की डायबिटीज झालं त्यांनी हे टेस्ट आवश्यक आहे, त्यांना करून घे.
Hello, my name is Sanvi and my school name is Kohinoor International School and I study in fourth standard. माझा प्रश्न हा आहे की लहान मुलांना डायबिटीज होऊ शकते का?
सानवी, लहान मुलांमध्ये डायबिटीज असतो असंच काही तुझा प्रश्न खूप चांगला, पण जसं मी सांगतोय की टेस्ट करणे हे खूप महत्त्वाचं आहे. वाढलेल्या रक्तामध्ये वाढलेला साखरेला डायबिटीज म्हटलं जातं, हे चुकीचं आहे. साखर वाढली म्हणून डायबिटीज होत नाही. त्याच्याकरता आपल्याला त्या बॉडीमध्ये इन्सुलिन बनत आहे की नाही ह्या सगळ्या टेस्ट करणं महत्त्वाचे आहे. आणि जर ते होत असेल तर डायबिटीज आहे, पण फक्त वाढलेल्या साखरेला डायबिटीज समजायचं नाही. पण हो, लहान मुलामध्ये आहे, पण दहापैकी जर आढळले असतील पेशंट तर त्यातल्या एखाद पेशंटची होणे शक्य असता नऊ लोकांना डायबिटीज लहान मुलामध्ये नसते, हे लक्षात ठेवा.
पूर्वी साधारणतः तेरा वर्षापासून शुगर होती, परंतु डॉक्टर एस कुमार सरांकडे साधारणतः एक महिन्यापासून मी ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केलेली आहे. मला पंधरा दिवसामध्येच माझी शुगर नॉर्मल झाली होती. मी पंधरा दिवसापूर्वी येऊन गेलो होतो, त्यावेळेस माझी शुगर एक्क्याऐंशी होती उपाशी पोटी आणि जेवणानंतर एकशे अडतीस होती. आता पंधरा दिवसांनी परत केली तर माझी शुगर आता काहीतरी एक्क्याण्णव आहे उपाशी पोटी आणि जेवणानंतरची एकशे एकतीस आहे. तर मला खूपच फरक पडलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, शरीरामध्ये जे कॉम्प्लिकेशन होते, विकनेस वगैरे म्हणा, डोळ्यांना त्रास होणे, युरिन ट्रॅकला वगैरे, प्रोस्टेट वगैरे, त्याला पण बऱ्यापैकी आराम मिळालेला आहे. तर माझा नाशिक नाशिककरांना असाच एकच संदेश राहील, ज्यांना कोणाला शुगर बिगर काही त्रास होत असेल त्यांनी अवश्य एक वेळेस तरी सरांकडे येऊन ट्रीटमेंट घ्यावी. नक्की म्हणजे नक्की फरक पडेल.
माझं नाव प्रवीण झिरवाले, राहायला नाशिकला आहे आणि आमचं पेशंट आहे दक्षता उदय भोई. हिचं वय आहे चौदा. हिला दोन हजार सतरापासून इन्सुलिन चालू होतं.
आत्ता तिची शुगर ज्यावेळेस पहिले आम्ही मोजली तर त्यावेळेस तिची शुगर चारशे ते पाचशे दरम्यान राहायची आणि होतीच ती, पण तिला इथं आणल्यानंतर पाच दिवसातच फरक पडला. तिथून शुगर नॉर्मल व्हायला लागली आणि आज चेक केली तर तिची शुगर वन नाईन्टी फाईव्ह आणि two two fifty two थर्टीच्या आसपास आहे.
Two two thirty two thirty पाहिजे.
सरांनी जे जे काही ट्रीटमेंट आणि औषध दिले अं, दीपा मॅडमनी आणि सरांनी, तर त्याचा बराच फायदा आहे. त्यांनी जे आम्हाला जे डाएटचा चार्ट दिला तो आम्ही फॉलो करतोय, त्याच्याने बराच फायदा होतो.
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही, गंगाधर सूर्यवंशी पेशंट आपल्याकडे आले होते आणि अतिशय छान रिझल्ट आलेले आहेत. गेल्या पंधरा दिवसात त्यांचे रिपोर्ट्स डाऊन ट्रॅक आलेली आहे शुगर आणि परत एकदा आले एक महिन्यानंतर त्यांचे सगळे कॉम्प्लिकेशन, जे सेकंडरी कॉम्प्लिकेशन आपण एक्सपेक्ट करतो असतो जेव्हा सिमटम्स वाढतात, त्या सगळ्या शुगरच नाही तर बाकीचे कॉम्प्लिकेशन तितकेच महत्वाचे असतात, ते पण कमी होतात. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज, एनर्जी आणि जो कॉन्फिडन्स येतो जेव्हा शुगर कमी होते ते फार महत्वाची असते प्रत्येकालाच. तर अ, आमच्याकडे व्हिजिटला या. जर तुम्हाला माहिती हवी असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही क्लिनिकवर येऊन पूर्ण माहिती घेऊ शकता आणि मग पुढे ट्रीटमेंट कशी करायची आम्ही नक्कीच मार्गदर्शन देऊ.
Vedh news bureau, Nashik.